मंडळी नमस्ते, मी हेमंत तेलवेकर आणि तुम्ही बघत आहात Hemant Telvekar show. Hemant Telvekar show या यूट्यूब चॅनलवरती मी परत एकदा तुमचं मनापासून स्वागत करत करतोय आणि आज एक नवीन एपिसोड घेऊन मी तुमच्या भेटीला येत आहे. मंडळी, आपण पुराण कथेमध्ये एक कथा ऐकली असेल, वाचली असेल. उत्तर रामायणामध्ये ही कथा येते. खरं तर या कथेच्या सत्य असत्याबद्दल मला पुरेशी कल्पना नाही आहे, पण मी ही कथा कुठेतरी वाचलेली आहे. ती खरी आहे खोटी आहे हे माझ्यापेक्षा अधिक तुम्हाला माहिती असेल. ती कथा काय आहे हे पहिल्यांदा मी तुम्हाला नेमकं सांगतो. तर उत्तर रामायणामधले ही घटना आहे. प्रभू रामचंद्र हे अयोध्या नगरीमध्ये राज्य करत असतात आणि एक दिवशी त्यांच्या दरबारामध्ये एक ब्राह्मण हातामध्ये आपल्या मुलाचं कलेवर घेऊन, प्रेत घेऊन तो दरबारामध्ये येतो, धाय मोकलून रडत असतो आणि तो प्रभू रामचंद्र यांना म्हणतो की हे राजन, प्रभू रामचंद्रा, तुझा राज्यकारभारामध्ये लक्ष आहे का? काय चाललंय नेमकं इकडं, तुझं लक्ष आहे का? प्रभू रामचंद्र म्हणतात की काय झालं नेमकं स्पष्ट करून सांगा. त्यावेळी तर तो ब्राह्मण म्हणतो की तुझ्या राज्यामध्ये अधर्म वाढत चाललेला आहे. प्रभू रामचंद्र परत एकदा विनंती करतात की काय झालं हे नेमकं सांगा. तर तो ब्राह्मण म्हणतो की शंबुक नावाचा शूद्र समाजामधला, शूद्र जातीमधला एक व्यक्ती हा ब्राह्मण होण्यासाठी, मोक्षप्राप्तीसाठी तो तपश्चर्या करतोय आणि हा अधर्म आहे. खरं तर शूद्र समाजामधल्या व्यक्तींनी तपश्चर्या करणं, वेदा वेदांचा अभ्यास करणं किंवा आणखी अधिकचा अभ्यास करणं हे खरं तर धर्मामध्ये मान्य नाही, धर्माला मान्य नाही आहे आणि हा अधर्म आहे आणि याकडं तुझं लक्ष नाही आहे आणि त्या अधर्मामुळेच, असा अधर्म वाढत चालल्यामुळेच माझा पुत्र हा मृत्यू पावलेला आहे. आता तूच मला न्याय दे, असं तो ब्राह्मण प्रभू रामचंद्रांना सांगतो. प्रभू रामचंद्र काय चाललंय नेमकं हे ओळखतात आणि ते शंभुकाच्या शोधार्थ निघतात. शंबुक खरोखरच हा एका शूद्र जातीमधला हा तरुण हा तपश्चर्या करत असतो. त्याला मोक्षप्राप्ती करून घे घ्यायची असते, त्याला ब्राह्मण व्हायचं असेल कदाचित, किंवा त्याला अधिकचं ज्ञान मिळवायचं असेल म्हणून तो तपश्चर्या करत असतो. रानामध्ये, वनामध्ये तो एकांत निवडून तो तपश्चर्या करत बसलेला असतो आणि प्रभू रामचंद्र तिथं येतात आणि शंभुकाला ते ठार मारतात. एका शूद्र समाजामधल्या व्यक्तीला प्रभू रामचंद्रांनी ठार केल्याची ही घटना उत्तर रामायणामध्ये येते.
ही घटना खरी आहे खोटी आहे हे मला माहिती नाही आहे. या घटनेमधनं जे जो संदेश लोकांना पोहोचतो या संदेशाचं अवलोकन आपण सगळ्यांनीच करायचं आहे आणि खरा आहे खोटा हे ठरवून आपण त्यातनं बोध घ्यायचा आहे. महाभारतामध्ये सुद्धा अशाच पद्धतीची एक कथा येते. ही कथा थोडीशी वेगळी आहे. गुरु द्रोणाचार्य हे पांडव आणि कौरवांचे गुरु असतात आणि द्रोणाचार्यांचं विशेष प्रेम हे अर्जुनावरती असतं. अर्जुनाला सर्वश्रेष्ठ धनुर्धारी बनवायचं हे त्यांचं स्वप्न असतं. अर्जुन हा सुद्धा गुरूंचा लाडका असतो आणि अर्जुनासाठी द्रोणाचार्य हे जीवाचं रान करत असतात. त्याला सर्वश्रेष्ठ धनुर्धारी बनवण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. अशातच एक दिवस त्यांच्याकडं भिल्ल समाजामधला, म्हणजे आत्ताच्या भाषेमध्ये बोलायचं झालं तर आदिवासी किंवा अलीकडं आपण आदिवासींना वनवासी म्हणण्याची प्रथा आपण सुरू केलेली आहे, हा भिल्ल समाजामधला एकलव्य हा गुरु द्रोणाचार्यांच्याकडे येतो आणि तो विनंती करतो की मला तुम्ही धनुर्विद्या शिका शिकवा. त्या काळाच्या परंपरेनुसार गुरु द्रोणाचार्य एकलव्याला धनुर्विद्या शिकवण्याचा नाकारतात. याचं कारण म्हणजे हा वनवासी असतो, शूद्र असतो आणि शूद्रांनी विद्यांचा अभ्यास करणं हे त्यावेळेला निषिद्ध असतं आणि त्यामुळं गुरु द्रोणाचार्य एकलव्याला ही विद्या धनुर्विद्या शिकवण्याचं ते नाकारतात आणि एकलव्य खूप मोठ्या दुःखानं निराश होऊन तो परत जातो. परंतु एकलव्य हार मानील तो एकलव्य कसला? तो जंगलामध्ये जातो, जंगलामधली एक सुंदर जागा निवडतो, एकांत निवडतो आणि त्या जागी तो गुरु द्रोणाचार्य यांचा पुतळा बांधतो, उभारतो आणि स्वतःच या पुतळ्याला नमस्कार करून या पुतळ्याच्या समोर तो धनुर्विद्याचं सराव करतो. रोजच्या रोज नित्यनियमानं तो सराव करतो आणि लवकरच तो या कलेमध्ये पारंगत होतो. इतका पारंगत होतो, खूपच पारंगत होतो. एक दिवस म्हणजे त्यानं हा विद्या धनुर्विद्याचा अभ्यास सुरू केल्यानंतर खूप साऱ्या दिवसांनी एक दिवस अशी घटना घडते की एकलव्य सराव करत असताना त्याला कुठून दूर कुठून तरी कुत्र्याचा भुंकण्याचा आवाज येतो आणि मग त्याच्यामुळं त्याचं खरं तर चित्त विचलित होतं. कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज बंद करण्याच्या उद्देशानं तो आपल्या धनुष्य आपल्या धनुष्याला बाण लावतो आणि आवाजाच्या दिशेनं तो बाण सोडतो. आणि काय आश्चर्य, त्यानं सोडलेल्या त्याच्या धनुष्यामधनं सोडलेले जे बाण आवाजाच्या दिशेनं जातात आणि अचूक लक्ष्याचा वेध घेतात. वेध असा घेतात की ते बाण कुत्र्याच्या मुखामध्ये कुत्र्याला अजिबात इजा न होता, जखम न होता, रक्त न सांडता कुत्र्याचा आवाज हा बाण बंद करतात. म्हणजे कुत्र्याला भुंकता सुद्धा येत नाहीये अशा पद्धतीची व्यवस्था हे बाण करतात.
हा कुत्रा असतो नेमका गुरु द्रोणाचार्यांच्या सोबत, त्यांच्या शिष्यगणांच्या सोबत जंगलामध्ये शिकारीसाठी आलेले हे जे द्रोणाचार्य असतील, त्यांच्या त्यांच्याबरोबर असणारे जे कौरव आणि पांडव, त्यांच्याबरोबर हा कुत्रा देखील आलेला असतो. आणि ह्या कुत्र्याचा आवाज हा एकाएकी बंद झाला आणि पाहतात तर काय की त्यांच्या लक्षात येतं गुरु गुरु द्रोणाचार्य यांच्या की कुत्र्याचा आवाज बंद झाला आणि कुत्र्याचा आवाज अशा पद्धतीने बंद झाला की बाण त्याच्या तोंडामध्ये आहेत, घुसलेले आहेत, परंतु त्या बाणाने त्या कुत्र्याच्या कुत्र्याला कुठल्याही प्रकारची इजा केलेली नाही आहे, रक्त सांडलेलं नाही आहे आणि कुत्र्याचा आवाज बंद झाला आहे. हे बघितल्यानंतर गुरु द्रोणाचार्य यांच्या यांना आश्चर्याचा आश्चर्याला पारावार उरत नाही आहे. इतका म्हणजे अचूक लक्षाचा वेध घेणारा आणि त्याचबरोबर कुत्र्याचा आवाज बंद करणारा आणि तेही कुत्र्याला इजा न होऊ देता अशा पद्धतीचा कुत्र्याचा आवाज बंद करणारा हा धनुर्धारी कोण, अशी त्यांच्या मनामध्ये उत्सुकता निर्माण होते आणि ते शोध घेतात. तर त्यांच्या लक्षात येतं, थोडा वेळ पुढं गेल्यानंतर त्यांच्या लक्षात येतं की जंगलामध्ये त्या निवांत सुंदर एकांत असलेल्या जागेमध्ये येतात तर बघतात तर त्या ठिकाणी पुतळा, आणि तो साक्षात पुतळा त्यांचाच असतो आणि त्या पुतळ्यासमोर एकलव्य हा सराव करण्यामध्ये गुंतलेला असतो. हे बघितल्यानंतर गुरु द्रोणाचार्य एकलव्याला त्याची विचारपूस करतात. एकलव्य हा द्रोणाचार्य यांच्या समोर झुकतो, आदरानं त्यांना नमस्कार करतो. द्रोणाचार्य विचारतात एकलव्याला की ही एवढी श्रेष्ठ दर्जाची विद्या तू शिकलास कुठून? मी तर तुला नाकारलं होतं शिक्षा देण्याचं, म्हणजे शिक्षण देण्याचं मी ना तुम्हाला तुला नाकारलं होतं, पण ही शिक्ष हे शिक्षण तू घेतलीस कुठं, हे शिक्षण घेतलंस तू कुठून? तेव्हा एकलव्य खरी ती गोष्ट सांगतो. तो म्हणतो की गुरुजी, मी इथं तुमचा पुतळा उभा केलेला आहे आणि या पुतळ्याला स्मरण करून नमस नमस्कार करून मी रोज धनुर्विद्येचं प्रॅक्टिस केलं, सराव केलं आणि मी हळूहळू त्याच्यामध्ये पारंगत झालो आणि आज मला ही सिद्धी प्राप्त झालेली आहे किंवा कौशल्य प्राप्त झालेलं आहे. हे एकलव्य सांगतो. गुरु द्रोणाचार्य हे बघितल्यानंतर स्तिमित होतात, आश्चर्यचकित होतात. एकलव्य पुढे म्हणतो, गुरुजी, खरं तर मी आज धनुर्विद्यामध्ये खूप पारंगत झालेलो आहे आणि परंपरेनुसार मला असं वाटतं की मी तुम्हाला काहीतरी गुरुदक्षिणा द्या द्यावी, कारण मी खरं तर तुमच्याकडनंच प्रेरणा घेऊन मी ही विद्या शिकलो. तर मला तुम्हाला काही गुरुदक्षिणा देण्याची इच्छा आहे. त्याच्यावरती गुरु द्रोणाचार्य यांनी विचार केला आणि विचार करून त्यांनी मग एकलव्याला त्यांनी सांगितलं की जर तू तुझा आग्रहच असेल गुरुदक्षिणा देण्याचा आणि जर तू इतकाच आग्रही असतील असशील गुरुदक्षिणा देण्याच्या बाबतीमध्ये तर मग मला तुझ्या हाताचा अंगठा दे. बाण सोडतोयस त्या हाताने, ज्या हाताने बाण सोडतोयस त्या हाताचा अंगठा तू मला दे गुरुदक्षिणा म्हणून. आणि काय आश्चर्य, एकलव्य जराही विचलित न होता, क्षणाचाही विलंब न लावता तो आपला अंगठा कापून देतो. खरं तर गुरु द्रोणाचार्य यांनी तशी गुरुदक्षिणा का दिली, कशासाठी दिली आणि एकलव्यानं देखील मागचा पुढचा विचार न करता त्यांना अंगठा आपला का कापून दिला, याचं न उलगडलेलं कोडं आजही माझ्या मनामध्ये आहे, आजही माझ्या डोक्यामध्ये आहे. हे असं का घडलं असेल बरं? हे झालं पुराण कथेमध्ये. आज मी खरं तर काल ॲक्च्युली ट्विटरवरती, म्हणजे पूर्वीचं ट्विटर म्हणजे आत्ताचं एक्स वरती प्रकाश आंबेडकर, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर उर्फ प्रकाश आंबेडकर यांचं एक ट्विट मी वाचलं आणि मला ते ट्विट वाचल्यावरती मला जे काय बघायला मिळालं त्यामुळं मला थोडासा धक्का बसला, आश्चर्य पण वाटलं. बाळासाहेबांनी, आंबेडकर साहेबांनी जे ट्विट केलेलं आहे त्याच्यामध्ये ते असं म्हणतात की प्रेम बिऱ्हाडे नावाचा एक दलित समाजामधला तरुण जो आज परदेशामध्ये आहे, लंडनमध्ये आहे आणि तिथं तो त्यानं उच्च शिक्षण घेतलेलं आहे. आपलं प्राथमिक महाविद्यालयीन शिक्षण मुंबई महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये त्यानं पूर्ण करून पुढे त्यानं उच्च शिक्षण त्यानं इंग्लंडमध्ये घेतलं आणि उच्च शिक्षण पूर्ण करून झाल्यानंतर त्यानं पुढे नोकरीसाठी एका कंपनीमध्ये अर्ज केला. खरं तर लंडनमधली ती कंपनी, आणि त्या कंपनीमध्ये अर्ज केल्यानंतर त्यांच्या प्रचलित नियमानुसार कंपनीनं ह्या प्रेम बिऱ्हाडे हा खरं तर नंदुरबारचा विद्यार्थी आहे, प्रकाश आंबेडकर पुढे त्यांच्या ट्विटमध्ये म्हणतात, दलित समाजामधला हा, तर एका सर्वसामान्य कुटुंबामधला आलेला कुटुंबामधनं आलेला हा सर्वसामान्य कुटुंबातला हा तरुण, याला या कंपनीनं ऑफर केली, ऑफर दिली नोकरीवरती घेण्याचं त्यांचं मान्य झालं, नोकरीवरच्या सर्व शर शर्ती त्यानं पूर्णपणे केल्या असतील आणि त्याला नोकरी देऊ केली ते. परंतु त्याच्या शिक्षणाची, त्याचं जे एज्युकेशन आहे त्याचं एज्युकेशन व्हेरिफिकेशन करण्यासंदर्भामध्ये त्यांनी पुढची पावलं उचलली आणि त्यासाठी त्याचं त्याचं एज्युकेशन व्हेरिफिकेशन करण्यासाठी त्यांनी त्याचं पूर्वीचं जे कॉलेज होतं प्रेम बिराडेचं, Modern College of Art Commerce and Science वगैरे असं काहीतरी त्या कॉलेजचं नाव आहे, पुण्यामध्ये असलेलं ते कॉलेज, त्या कॉलेजशी त्या कॉलेजशी संपर्क केला असेल किंवा त्यांचं काहीतरी करस्पॉन्डन्स झाला असेल आणि त्या कॉलेजशी संपर्क करून त्यांनी प्रेम बिऱ्हाडे या तरुणाचं एज्युकेशन संदर्भामध्ये व्हेरिफिकेशन करण्याची त्यांनी प्रोसिजर राबवली. परंतु कॉलेजच्या प्रिन्सिपलनी एज्युकेशन व्हेरिफिकेशन करायला नकार दिला किंवा त्याला सकारात्मक असा प्रतिसाद दिला नाही आहे आणि त्यामुळं यांच्याकडून योग्य ते reply Modern College of Arts Commerce Science वगैरे या कॉलेजकडनं त्या कंपनीला योग्य तो रिप्लाय दिला गेला नसल्यामुळं प्रेम बिऱ्हाडे याची नोकरी फिक्स झाली नाही आणि तो नोकरी त्याला गमवावी लागली. अशा पद्धतीचं ट्विट हे बाळासाहेबांनी केलेलं आहे आणि ते माझ्या काल वाचनात आलं. त्यानंतर खरंच हे खरंच आहे किंवा कसं हे बघत असता ट्विटरवरती देखील काही इतर काही हँडलनी प्रेम बिऱ्हाडे यानं त्याच्या इंस्टाग्राम हँडलवरती शेअर केलेला व्हिडिओ त्यांनी प्रसारित केलेला होता, तोही बघितला.
लंडनहून जय भीम सगळ्यांना. माझ्या हातामध्ये I D card आहे आणि मी ज्या कंपनीत मला नोकरी लागली होती त्या कंपनीच्या बाहेर उभो आहे. I D card परत करायला चाललो आहे. का? तर म्हणजे नोकरी गेली. कोणामुळे? पुण्याच्या कॉलेजमुळे. या कंपनीने पुण्याच्या कॉलेजला विचारलं की मी त्यांचा विद्यार्थी होतो का? त्या कॉलेजने सांगितलं नाही. आणि त्याच कॉलेजने माझे युनिव्हर्सिटीच्या ॲप्लिकेशनच्या टायमाला मला दोन लेटर ऑफ रिकमेंडेशन दिले होते. मग यावेळेस तिने का नाही सांगितलं? कारण नकोय ना, आम्ही पुढे गेलेलो नकोय तुम्हाला. हे फक्त I D card किंवा हे फक्त नोकरी नव्हती, हे माझं, माझ्या परिवाराचा, माझ्या शिक्षकांचा, माझ्या समाजाचा, सगळ्यांचा अनेक वर्षाचा संघर्ष होता. मी नोकरी कमवली आणि पुण्याच्या कॉलेजमुळे गेली. मला बाबासाहेबांचं वाक्य आठवतं की शिक्षण हेच तुमचं शस्त्र आहे.
आणि मग ते बघून झाल्यानंतर थोडं Modern College of Arts Commerce Science या कॉलेजच्या या व्यवस्थापनानं असा का निर्णय घेतला असेल वगैरे वगैरे असा प्रश्न माझ्या मनामध्ये निर्माण झाला. याचं उत्तर आता माझ्याकडे खरंच नाही आहे. खरंच हे जातीयवादामधनं, द्वेषामधनं, कास्टिझममधनं हा निर्णय कॉलेज व्यवस्थापन यांनी घेतला, प्रिन्सिपलनी घेतला किंवा कसं हे कळायला काही मार्ग मार्ग नाही आहे. मी उगाचच त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारचे आरोप लावणार नाही आहे. हे त्यांनी कसं केलं हे मला माहिती नाही आहे, त्यामुळं जे गोष्ट मला माहिती नाही ती गोष्ट मी कशी बोलणार. परंतु ही मात्र गोष्ट आता मात्र सोशल मीडियावरती खूप व्हायरल झालेली आहे आणि सोशल मीडियावरती याच्या संदर्भानं खूप चर्चा होते आहे.
या कॉलेजच्या ज्या प्रिन्सिपल आहेत या नुकत्याच खरं तर काही काळापूर्वी त्या कॉलेजच्या प्रिन्सिपल बनलेल्या आहेत, लेडीज आहेत. निवेदिता एकबोटे असं त्यांचं नाव आहे. आणि काल परवापासून खरं तर या सगळ्या संदर्भामध्ये चर्चा होते सोशल मीडियावरती आणि निवेदिता एकबोटे या प्राचार्यांनी खरं तर हे व्हेरिफिकेशन, एज्युकेशन व्हेरिफिकेशन नाकारलं वगैरे वगैरे ही सगळी चर्चा होती आहे. आता या निवेदिता एकबोटे त्यांच्या दुर्दैवानं म्हणा किंवा कर्मधर्म संयोगानं म्हणा या आहेत मिलिंद एकबोटे यांच्या कुटुंबाशी संबंधित. मिलिंद एकबोटे हे काही वर्षापूर्वी भीमा कोरेगाव दंगलच्या संदर्भामध्ये त्यांचं नाव देखील प्रकाशामध्ये आले होतं, चर्चेमध्ये आलेलं होतं. आणि अशा मिलिंद एकबोटे यांच्या कुटुंबाशी संबंधित असलेल्या या निवेदिता एकबोटे यांचं नाव आता पुढं आलेलं आहे की त्यांनी एज्युकेशन व्हेरिफिकेशन नाकारलं वगैरे वगैरे असं म्हणून. या संदर्भानं आज त्यांचं एक निवेदन पण खरं तर सोशल मीडियावरती प्रसिद्ध झालेलं आहे. आणि त्या निवेदनामध्ये त्या म्हणतात की की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल मला नितांत आदर आहे, त्यांच्यामुळंच, त्यांच्या कर्तृत्वामुळंच किंवा त्यांच्या योगदानामुळंच माझ्यासारखी एक महिला अशा पद्धतीनं शैक्षणिक क्षेत्रामध्ये पुढे येते आणि प्राचार्य पदावरती बसते आणि त्यांच्याबद्दल मला आदर आहे. आणि शिवाय मागास जातीबद्दल देखील माझ्या मनामध्ये स्नेह आहे वगैरे वगैरे. आणि त्या पुढे जाऊन असंही म्हणतात की हा जो निर्णय झालेला आहे, एज्युकेशन व्हेरिफिकेशन नाकारण्यासंदर्भामध्ये जो निर्णय झाला आहे, हे काही आकसामधनं किंवा जातीभेदातनं, जातीविद्वेषामधनं झालेला नसून हा खरं तर ज्या काही सत्य गोष्टी आहेत त्याच्या आधारावरती हा निर्णय झालेला आहे असं त्या म्हणतात. आणि पुढे जाऊन त्या असं म्हणतात की सोशल मीडियावरती प्रेम बिराडेसारख्या एका तरुणानं ज्या पद्धतीनं सोशल मीडियावरती तो व्यक्त होतोय त्यामुळं आमच्या कॉलेजची प्रतिष्ठा, माझी व्यक्तिगत प्रतिष्ठा याच्यावरती खूप मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. प्रतिष्ठा आमची खरं तर भ्रष्ट करण्याचा, प्रतिमा आमची भ्रष्ट करण्याचा हा प्रयत्न आहे. आणि त्या बाबतीमध्ये या तरुणावरती आम्ही अब्रू नुकसानीचा दावा करण्याजोगती ही परिस्थिती आहे आणि आम्ही अशा पद्धतीचं पाऊल उचलेन असं निवेदिता एकबोटे म्हणतायत किंवा तसं त्या पत्रामध्ये तरी उल्लेख दिसतोय. आता या गोष्टीची खरी खोटी काय माहिती आहे आणि पुढे याच्या संदर्भामध्ये काय घडेल हे आत्ता सांगणं तसं कठीण आहे, परंतु या निमित्तानं, या व्हिडिओच्या निमित्तानं मला या संदर्भानं मला संबंधितांना एक विनंती करायची आहे की गेल्या काही दिवसामध्ये आपल्या देशामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, एक समाज दुसऱ्या समाजाकडे संशयानं बघतोय, एकमेकांच्यावरती चिखलफेक करतोय, विद्वेषाचं वातावरण तयार झालेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये अजून एक घटना अशा पद्धतीची जर निर्माण होत असेल तर या गोष्टीवरती ज्यांचं कंट्रोल आहे किंवा त्यांची देखरेख आहे या संबंधित लोकांनी या गोष्टीची शहानिशा करावी आणि नेमकी खरी परिस्थिती काय आहे हे जनतेपुढं आणावं आणि हे नेमकं कुठल्या कारणानुसार घडलेलं आहे, या तरुणाला एज्युकेशन व्हेरिफिकेशन का योग्य पद्धतीने दिलं गेलं नाही आहे, सकारात्मक प्रतिसाद का दिला नाही आहे, नेमकी परिस्थिती काय आहे ही लोकांच्या पुढे आणावी असं मी संबंधिताला विनंती करतो आणि त्यासाठीच खरं तर हा व्हिडिओ करतोय. गेली काही मिनिटं माझा हा व्हिडिओ आपण संयमानं ऐकला, त्याबद्दल बघितला, त्याबद्दल मी तुमचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि इथं मी थांबतो. जय भीम.